रायता करूचा तर रायवळ आंब्याचा, पण रायवळ आंबे ना नजरेक पण पडणत नाही. आज मी हे बाजारात मिळतात ते घेऊन इलय. हे रायवळ नाही असत, हापूस सारखोच असा आंबट गोड. त्याच्यानंतर ते स्वच्छ धुतले आणि त्याची अशी साला काढून घेतले. थोडे पारामटे ठेवले आणि त्याची कापा पण बाजूक काढले. ह्याचा पण रायता केलास का भारी लागतं. त्याच्यासाठी वाटप तयार केलं. ओला खोबरा घेतलं, त्याच्यात चमचोभर मेथी, 10-12 मिरी आणि सरसरीत वाटून घेतलं. एक कढई ठेवलं गॅसवर, त्याच्यात घातलं आहे तूप, हिंग, मोहरी, जिऱ्याची ठसठशीत फोडणी, त्याच्यावर घातलं आहे आंबे जे सोललेले, त्याच्यात हळद, लाल तिखट, चवीपुरता मीठ आणि गूळ. गूळचा प्रमाण तुमका होयात असा. रायता ना आंबट गोडच भारी लागता. व्यवस्थित त्याका झाकून उकळी काढायची. जरा वेलची पावडर घातलंय. उकळी इल्यावर त्याका वाटप लावलं आणि एकदम गदगदीत उकळी येऊक होई. असा रायता एकदम भारी लागता. असा करा, खावा, आवडतला तुमका आणि आवडल्यास पटकन माझा चॅनल सबस्क्राईब.